नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 6 जुलै 2024 शनिवार. पाहूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. मुंबईत रविवारी मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे आणि पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घोषित करण्यात आलाय. देखभाल दुरुस्तीची कामे आणि सिग्नल यंत्रणेच्या कामासाठी हा ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. या ब्लॉकच्या काळात काही लोकल फेऱ्या रद्द देखील करण्यात आल्या आहेत, तर काही लोकल गाड्या ह्या विलंबाने धावणार आहेत. त्यामुळे जर उद्या कामानिमित्त किंवा सुट्टीसाठी बाहेर पडण्याचे नियोजन असेल तर लोकलचे वेळापत्रक तपासूनच बाहेर पडावे लागेल. सिग्नल यंत्रणा किंवा देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा ब्लॉक घोषित करण्यात आला असून या काळात अनेक गाड्या रद्द देखील करण्यात आल्या. मुंबईचे वानखेडे स्टेडियम हे ऐतिहासिक आहे, पण वानखेडे स्टेडियम हे प्रेक्षक क्षमतेच्या दृष्टीने खूपच लहान आहे. अशा स्थितीत आता मुंबईचे नवे स्टेडियम बांधण्याचा विचार सुरू आहे. नवीन स्टेडियम वानखेडेपेक्षा 4 पट मोठे असेल, म्हणजेच नवीन स्टेडियमची आसन क्षमता वानखेडेपेक्षा जवळपास 4 पटीने जास्त असेल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या नवीन स्टेडियमबद्दल वक्तव्य केले. आता मुंबईला 1 लाखांपेक्षा जास्त प्रेक्षक क्षमतेच्या नवीन स्टेडियमची गरज आहे आणि आम्ही भविष्यात ते तयार करण्याचा प्रयत्न करू, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान मुंबई शहरात आधीच 3 मोठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्टेडियम आहे. देशात परतल्यानंतर भारतीय क्रिकेट संघाने मुंबईतील मरीन ड्राईव्हवर ओपन बसमध्ये विजयी परेड काढली. टीम इंडिया 4 जुलै रोजी बार्बाडोसहून भारतात परतली. या दिवशी मुंबईत विजय परेडचे आयोजन करण्यात आले होते. विजयाची परेड चाहत्यांसाठी आणि खेळाडूंसाठी खूपच अप्रतिम ठरली, पण या परेडने मुंबईकरांना खूप त्रास दिला. प्रत्यक्षात या परेडनंतर मरीन ड्राईव्हवरून 11,000 किलो कचरा हटवण्यात आलाय. सुमारे 100 कर्मचारी या साफसफाईत गुंतले होते. नरिमन पॉईंट पासून सुरू झालेली विजयी मिरवणूक वानखेडे स्टेडियम पर्यंत होती. ठाणे ते मुलुंड रेल्वे स्थानकादरम्यान नवीन रेल्वे स्थानकाची दीर्घ प्रतीक्षा आता संपली आहे. 2019 मध्ये या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली होती, परंतु कामाचा वेग अतिशय संथ होता. मात्र आता हे काम जलद गतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रकल्पासाठी 185 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्या अंतर्गत प्लॅटफॉर्म बांधणे, ट्रॅक बांधणे आणि इतर आवश्यक सोयी सुविधा आदी कामे ही केली जाणार आहेत. राष्ट्रीय वैद्यकशास्त्र परीक्षा मंडळातून नीट पीजी परीक्षेची नवी तारीख जाहीर करण्यात आली आहे. येत्या 11 ऑगस्ट रोजी ही परीक्षा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. नीट यूजी परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर सावधानगिरीचा उपाय म्हणून नीट पीजी परीक्षा लांबणीवर टाकण्यात आली होती. नीट पीजीची परीक्षा सकाळ आणि दुपार या 2 सत्रामध्ये घेतली जाईल. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जवळजवळ सर्वच राजकीय पक्षाने मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात मिळालेल्या यशानंतर मविआचा आत्मविश्वास बळावला आहे. दिल्लीतल्या बैठकीनंतर काँग्रेसची राज्यात 12 तारखेला महत्त्वाची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही महत्त्वाची बैठक असणार आहे असे बोलले जाते.
मान्सून राज्यात सर्वदूर सक्रिय झालेला दिसतोय. अनेक भागात मुसळधार पाऊस पडत असताना आज दक्षिण कोकणात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. गोकुळदास तेजपाल रुग्णालय मुंबई येथे 2012 साली मंजूर झालेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अखेर 12 वर्षानंतर म्हणजेच एक तपाच्या प्रतीक्षेनंतर कार्यान्वित होत आहे. विधानसभा अध्यक्ष आणि कुलाबा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी सातत्याने पाठपुरावा करून आपल्या दालनात सर्व संबंधित अधिकारी समवेत वारंवार बैठका निमंत्रित करून बहुप्रतीक्षित असलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तातडीने कार्यान्वित करण्याचा मार्ग प्रशस्त केला. T20 world cup विजेत्या टीम इंडियाचा काल महाराष्ट्र विधान भवनात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्ल्ड कप विजेत्या टीमसाठी 11 कोटी रुपये इनामी रकमेची घोषणा केली. यावरून आता राजकारण रंगायला सुरुवात झाली आहे. विरोधी पक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयावर टीका केली आहे. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असताना 11 कोटी रुपये देण्याची गरज नव्हती असं विरोधी पक्षांनी म्हटलंय. टीम इंडियाला आता 11 कोटी रुपये देण्याची गरज होती का? खेळाडू देशासाठी खेळतात. 120 कोटी रुपये बीसीसीआयने दिले आहेत. एवढी मोठी रक्कम इनाम म्हणून दिल्यानंतर स्वतःच्या तिजोरीतून पैसे द्यायची काय गरज होती, असा सवाल राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विचारलाय. देशात नीट परीक्षेत पेपर फूट आणि गैरप्रकार झाला होता. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालं. विरोधकांनी हा मुद्दा विधानसभेत लावून धरला होता. त्यामुळे आता पेपर फुटीला लगाम लावण्यासाठी विधेयक मांडण्यात आलंय. विधानसभेमध्ये मंत्री शंभूराज देसाई यांनी पेपर फुटीला आळा घालण्याचं विधेयक मांडलंय. या विधेयकासाठी दोषी व्यक्तीला 3 ते 10 वर्षाची शिक्षा आणि 1 कोटी रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे.